काल फेसबुक अकाउंटवरती डॉक्टर विलास खरात यांच्या वॉलवरती एक पोस्टर पाहिलं. या पोस्टरमध्ये दिनांक 6 एप्रिल 2025 संध्याकाळी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन महारॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या जनसभामध्ये मुख्य मार्गदर्शक म्हणून त्यांनी ज्या व्यक्तीला आमंत्रित केलेलं आहे त्या व्यक्तीचं नाव आहे हजरत मौलाना sajjad nomani. आणि ही महारॅली नागपूर या ठिकाणातील उत्तर नागपूरमधील बेजनबाग मैदान इंदोरा या ठिकाणी आयोजित आणि नियोजित करण्यात आलेली आहे. या महारॅलीचे अध्यक्षस्थान भूषवणार आहेत डॉक्टर विलास खरात. विलास खरात हे अत्यंत प्रबळ, बुद्धिमान, विचारवंत, बौद्ध धर्माचे गाढे अभ्यासक, विचारवंत आहेत. त्याचप्रमाणे बौद्ध लेण्या स्तूप यांच्या संदर्भात देखील त्यांनी मोठ्या प्रमाणात आंदोलन असेल, मोर्चे असतील किंवा भरपूर साऱ्या गोष्टीचा त्यांनी उजागरा केलेला आहे. सध्याला महाबोधी महाविहार टेम्पलचं साधारणपणे 12 फेब्रुवारीपासून जे आंदोलन सुरू आहे याच्यामध्ये देखील डॉक्टर विलास खरात साहेबांनी सक्रिय असा त्यामध्ये भाग घेतलेला आहे आणि आंदोलनाला यश कसं प्राप्त होईल यासाठी ते हुरहुरीने प्रयत्न करताना आपल्याला दिसतात. डॉक्टर विलास खरात यांच्या बुद्धिमत्तेवरती, त्याचप्रमाणे डॉक्टर विलास खरात जे आंदोलन करत आहेत त्यांच्यावरती एका केसाने एवढा देखील संशय मला तरी निर्माण होताना दिसत नाही. मात्र सध्याच्या घडीला त्यांनी जे 6 एप्रिलच्या रोजी नागपूरमध्ये जे महारॅलीचं आयोजन केलेलं आहे याच्यामध्ये एका मुस्लिम धर्मगुरूला बोलवण्याचं कारण तरी काय हा प्रश्न निर्माण होतोय. कारण की बौद्धांचं आंदोलन आहे, बौद्धांच्या अस्मितेचं ठिकाण असणारं महाबोधी टेम्पल हे ब्राह्मणमुक्त व्हावं, हिंदू लोकांच्या तावडीतून ते सुटावं यासाठी ते आंदोलन उभं केलं गेलेलं आहे. आणि याच्यामध्ये प्रमुख मार्गदर्शक म्हणून मुस्लिम धर्माचे धर्मगुरू यांना आमंत्रण आणि निमंत्रण का आणि कशासाठी करण्यात आलंय हा प्रश्न जनतेने विचारणं गरजेचं आहे. आता हे nomani कोण आहेत? तर nomani हे सध्याला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांना परिचित झाले. nomani यांनी आपल्याला माहीत आहे की विधानसभेच्या निवडणुकीच्या कालखंडामध्ये एक पत्रकार परिषद आयोजित केलेली होती आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी गांधी, आंबेडकर आणि कलाम अशा प्रकारची उपमा काही लोकांना दिलेली होती. म्हणजे कुणाची तुलना कुणासोबत करावी याचं भान देखील या nomani साहेबांना आहे हे यावरून दिसताना आपल्याला जाणवत देखील नाही की कुणाची तुलना कुणासोबत करण्यात येते. याच nomani साहेबांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक फतवा काढलेला होता आणि हा फतवा होता की जो मुस्लिम व्यक्ती भारतीय जनता पार्टीला वोटिंग करेल किंवा मतदान करेल त्या मुस्लिम बांधवावरती बहिष्कार टाकण्यात यावा.
मित्रांनो, हा जो फतवा होता याच फतव्याने विधानसभेची निवडणूक 360 डिग्री या प्रमाणामध्ये फिरली आणि निवडणुकीचा रिझल्ट काय आला हे सगळ्यांनाच माहिती आहे. nomani साहेब यांनी 2021 साली आणखी एक मोठ्या प्रमाणाचं अत्यंत वादग्रस्त असं टिप्पणी केलेली होती की अफगाणिस्तानवरती ज्यावेळी तालिबानच्या लोकांनी कब्जा केला त्यावेळी या nomani साहेबांनी या ठिकाणी भारत देशामध्ये बसून तालिबानच्या लोकांनी अफगाणिस्तानवरती कब्जा केलाय म्हणून त्या लोकांचं अभिनंदन केलेलं होतं. आणि अशा या नोमानीला बोधगया मुक्ती आंदोलनाच्या संदर्भामध्ये त्यांना मुख्य मार्गदर्शक म्हणून का आणि कशासाठी बोलवण्यात येते हा प्रश्न सध्याच्या घडीला निर्माण झालाय. मित्रांनो, आता हे nomani साहेब आहेत तरी कोण आणि nomani साहेबांना बोलवण्याचं कारण काय? nomani साहेब काय बौद्ध धर्माचे अभ्यासक आहेत? बौद्ध धर्माची त्यांना जाण आहे? बौद्ध धर्माचे ते फॉलोअर आहेत? बौद्ध धर्माचे ते उपासक आहेत की संविधानाचे गाडे अभ्यासक आहेत की लोकशाहीचे गाडे अभ्यासक आहेत की त्यांना त्या ठिकाणी आमंत्रण आणि निमंत्रण करण्यात येत आहे? ज्यावेळी आपण गुगलवरती विकिपीडियामध्ये जातो आणि या nomani साहेबांचा जेव्हा वाचन करतो की नेमका nomani आहेत तरी कोण, तेव्हा असं दिसून येतंय की sajjad nomani हे इस्लामिक विद्वान आहेत, ऑल इंडिया पर्सनल लॉ बोर्डाचे ते प्रवक्ते आहेत, शिक्षक आहेत, अनेक इस्लामिक पुस्तकांचे त्यांनी लेखन केलेलं आहे, इस्लामाचे ते अभ्यासक, त्याचप्रमाणे ते विद्यार्थी देखील राहिलेले आहेत. महत्त्वाचं म्हणजे बौद्ध धर्मासाठी, बौद्ध धर्मातील अनुयायांसाठी बोधगया मुक्ती आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. मग या आंदोलनामध्ये एखादा बौद्ध विचारवंत असेल, बौद्ध अभ्यासक असेल, त्याचप्रमाणे आर्कोलॉजी सर्वे ऑफ इंडिया ASIची जाणकारी असणारा एखादा अधिकारी असेल, बौद्ध धर्मामधील एखादा बौद्ध भिक्षू असेल किंवा जो बोधगया टेम्पल ॲक्ट 1949 आहे या संदर्भामध्ये ज्या व्यक्तीला खऱ्या प्रमाणात डीपमध्ये नॉलेज आहे अशा व्यक्तीला जर त्या ठिकाणी बोलवलं असतं तर ते योग्य राहिलं असतं. डॉक्टर vilas kharat यांना प्रश्न विचारणं गरजेचं आहे की बौद्ध धर्मामध्ये तुम्हाला विचारवंत दिसले नाहीत का, लेखक दिसले नाहीत का? आर्कोलॉजी सर्वे ऑफ इंडियामध्ये ज्यांना खऱ्या अर्थाने पुरातन उत्खननाविषयी माहिती असणारे किंवा एखादा PhD holder असणारा विद्यार्थी तुम्हाला दिसला नाही का? या सगळ्यांना सोडून तुम्ही या nomani यांनाच का निमंत्रित आणि आमंत्रित केलेलं आहे? मित्रांनो, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की अफगाणिस्तानमध्ये तालिबानी या लोकांनी तथागत भगवान गौतम बुद्ध यांची मूर्ती डायनामेट लावून AK-47च्या माध्यमातून गोळ्या झाडून नासधूस केली होती, उद्ध्वस्त केली होती, त्याच तालिबानी लोकांचं कौतुक हे nomani करतात आणि याच नोमानीला डॉक्टर विलास खरात महाबोधी मुक्ती आंदोलनासाठी मुख्य मार्गदर्शक म्हणून आमंत्रण आणि निमंत्रण करतात. ज्या ज्यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळे तोडण्यात आले, ज्या ज्यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाची नासधूस करण्यात आली, संविधानाची विटंबना करण्यात आली, संविधान जाळण्यात आलं, त्या त्यावेळी हेच sajjad nomani कुठे गेले होते? sajjad nomani यांना ज्या ठिकाणी मुख्य मार्गदर्शक म्हणून बोलवण्यात आलेले आहेत, हेच sajjad nomani उद्या चालून बोधगया मुक्ती आंदोलनासाठी 1500 मुस्लिम समाजातील धर्मगुरू किंवा मौलवी यांना बोलून त्या ठिकाणी उपोषणाला बसवणार आहेत का? किंवा हेच sajjad nomani मुस्लिम समाजातील 1500 बांधवांना घेऊन त्या ठिकाणी उपोषणासाठी बसणार आहेत का? की बोधगया हे बौद्ध समाजासाठी, बौद्ध धर्मातील अनुयायांसाठी अत्यंत महत्त्वाचं आणि अस्मितेचं ठिकाण आहे, हे बौद्धांच्या ताब्यात द्या म्हणून हे sajjad nomani त्या ठिकाणी उपोषण करण्यासाठी येणार आहेत का? नाही. मग एवढं सगळं असताना डॉक्टर विलास खरात यांनी या sajjad nomani यांना त्या ठिकाणी आमंत्रण आणि निमंत्रण का आणि कशासाठी दिलं? आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की 1891 साली श्रीलंकन नागरिक असणारे अनागरिक धर्मपालजी यांनी बोधगया मुक्ती आंदोलन उभा केलं. त्यासाठी त्यांनी संपूर्ण भारतभराचा प्रवास केला, लोकांमध्ये जनजागृती केली. त्याचप्रमाणे परदेशामध्ये जाऊन देखील बोधगयाचं महत्त्व संपूर्ण जगाला पटवून दिलं. त्या अनागरिक धर्मपालजी यांनी जे आंदोलन उभा केलं होतं 1891 साली, त्याच्यानंतर 100 वर्षाच्या कालखंडानंतर साधारणपणे 1991 साली जॅपनीज बौद्ध भिक्खू असणारे भदंत सराई ससाई यांनी साधारणपणे 1991 साली बोधगया मुक्ती आंदोलनाला पुन्हा रिवाइंड केलं, पुन्हा रिवाईज केलं आणि संपूर्ण भारतभरामध्ये ज्याप्रमाणे अनागरिक धर्मपालजी यांनी यात्रा काढून पायी चालून लोकांमध्ये जनजागृती केलेली होती, तशाच पद्धतीचा आंदोलन भंते सराई ससाई यांनी केलं. गेल्या 2-3 वर्षापूर्वी मी भंते सराई ससाई यांना नागपूरमध्ये भेटलेलो होतो. त्यावेळी साधारणपणे त्यांचा 87 किंवा 88वा वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसाच्या निमित्त मी नागपूरमधील एका बौद्ध विहारामध्ये त्यांची जेव्हा मी भेट घेतली होती तेव्हा त्यांचं शरीर हे थकलेलं होतं, मात्र त्यांच्या डोळ्यामध्ये तेज होती.
ते बोलत नव्हते, मात्र बोलण्याचा जेव्हा ते प्रयत्न करत होते तेव्हा त्यांच्यामध्ये आत्मविश्वास जाणवत होता. ज्या नागपूरमध्ये या सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे त्या नागपूरमधील हाकेच्या अंतरावरती भदंत सराई ससाई राहतात, मात्र त्यांना या सभेसाठी साधं आमंत्रण किंवा निमंत्रण देखील दिलं नाही. विचार करा की ज्या व्यक्तीने 1991 साली संपूर्ण भारतभरामध्ये बोधगया मुक्ती आंदोलनाची सुरुवात केली, जी व्यक्ती सध्याच्या घडीला हयातीमध्ये आहे, अशा व्यक्तीला त्या ठिकाणी आमंत्रण आणि निमंत्रण दिलं गेलं असतं किंवा बोलवलं गेलेलं असतं तर ते साध्य राहिलं असतं, ना की या sajjad nomani यांना बोलून त्या ठिकाणी त्यांचा उद्गार करणं मोठं झालं असतं. सध्याच्या घडीला मान्य आहे की भदंत सराई ससाई यांचं वय झालेलं आहे, ते त्या ठिकाणी येऊ शकले नसतील किंवा येऊ शकणार नसतील किंवा त्यांना बोलण्याचा त्रास असेल, मात्र त्यांनी ज्या पद्धतीचं आंदोलन उभा केलेलं आहे त्या आंदोलनाचे सहकारी आज देखील उपस्थित आहेत. त्या सहकाऱ्यांकडून त्या आंदोलनाची दिशा आणि रूपरेषा जर ठरवून घेतली असती तर ती मोठी ठरली असती. महत्त्वाचं म्हणजे डॉक्टर विलास खरात यांच्या आंदोलनाच्या संदर्भात, त्यांच्या कृतीच्या संदर्भात केसा एवढा देखील त्यांच्यावरती संशय निर्माण होत नाही. फक्त त्यांनी ज्या या सभेचं आयोजन केलेलं आहे या सभेमध्ये sajjad nomani यांना बोलवण्याच्या ऐवजी बौद्ध धर्मातील जागरूक नागरिक, बौद्ध धर्मातील अभ्यासक, बौद्ध धर्मातील विचारवंत, बौद्ध धर्मातील सर्वोच्च न्यायालयाचे वकील किंवा आर्कॉलॉजी सर्वे ऑफ इंडियामध्ये रिटायर झालेले एखादे अधिकारी, मग ते कोणत्याही जातीचे असू द्या, कोणत्याही धर्माचे असू द्या, कारण की पुरातत्व उत्खननामध्ये काम करणारे भरपूर सारे अधिकारी वर्ग हा जात आणि धर्माच्या पलीकडे जाऊन कार्य करतो. अशा व्यक्तीला जर त्या ठिकाणी बोलून मार्गदर्शन करण्यासाठी जर आमंत्रित केलं असतं तर ते साध्य झालं असतं. दिनांक 6 एप्रिल म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे आणि याच्यामध्ये sajjad nomani यांना बोलून नेमकं डॉक्टर विलास खरात साहेब काय साध्य करणार आहेत हा प्रश्न दस्तूर खुद्द विलास खरातजी यांनीच लोकांना सांगितला तर बरं होईल. sajjad nomani त्या ठिकाणी उपोषणाला बसणार आहेत का? नाही. sajjad nomani बौद्ध धम्माचे अभ्यासक आहेत का? नाहीत. विचारवंत आहेत का? नाहीत. त्याचबरोबर त्यांनी बौद्ध धर्माच्या विषयी कोणती आंदोलन केलेले आहेत का, मोर्चे केलेले आहेत का? त्याचप्रमाणे त्यांनी बौद्ध धर्मातील लोकांवरती ज्या ज्यावेळी अन्याय अत्याचार झाला त्या संदर्भात त्यांनी वाचा फोडलेली आहे का? नाही. ज्या सज्जाद नोमानीचा बौद्ध धर्माच्या विषयी, बौद्ध धर्मातील लोकांच्या विषयी कोणताही दूरमात्र किलोमीटरपर्यंत संबंध नसताना का आणि कशासाठी विलास खरात यांनी बोलवलंय हा प्रश्न सध्याच्या घडीला उपस्थित झालाय आणि त्याचं उत्तर विलास खरातजी यांनी देणं महत्त्वाचं ठरेल.